आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
मराठा आरक्षण, शेतकर्‍यांना कर्ज माफी, अनेक विकास कामं केली. धैर्यशील माने यांना विजयी करा, चंद्रकांतदादा पाटील. सैनिक टाकळी येथे शिवसेनेचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचाराचा शुभारंभ झाला. वीरपत्नी अर्चना बिरंगे, सुलाताई पाटील यांच्या हस्ते प्रचाराचा शुभारंभ श्रीफळ वाढवून करण्यात आला. कोल्हापूरचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण, शेतकऱ्यांची कर्जमाफी, इंदू मिलची जागा, लंडन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निवासस्थान यासह पिण्याचं मुबलक स्वच्छ पाणी, रस्ते आणि शैक्षणिक आणि आरोग्याच्या सुविधा निर्माण करून राज्य आणि देशातील सरकारनं विकास केला आहे. या निवडणुकीत धैर्यशील माने यांना विजयी करावं असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी परिवहन मंत्री दिवाकर रावते, आमदार उल्हासदादा पाटील, सुरेश हळवणकर, शिवाजीराव नाईक, सत्यजित पाटील सरुडकर, डॉक्टर सुजित मिणचेकर, कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्ष हिंदुराव शेळके, माजी खासदार श्रीमती निवेदिता माने, जिल्हा परिषद सदस्य विजय भोजे, राजवर्धन नाईक निंबाळकर, अशोक माने, जयसिंगपूरच्या नगराध्यक्षा डॉक्टर नीता माने, रामचंद्र डांगे, धनाजीराव जगदाळे, विठ्ठलराव नाईक निंबाळकर, विठ्ठलराव घाडगे चिंचवाडकर, मुकुंद गावडे, महेश देवताळे, अमित कांबळे, पृथ्वीराज यादव, उदय डांगे, नितीन बानुगडे पाटील, स्वाती सासने, प्राध्यापक चंद्रकांत मोरे, अनिल कुमार यादव आदी प्रमुख यावेळी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी टाकळीहून संजीव गायकवाड.
त्यांचं चिन्ह सुद्धा बदललेलं आहे. म्हणजे पूर्वीचं चिन्ह नाही, चिन्ह बदललं. म्हणजे त्या चिन्हाला सुद्धा समजलं, ह्यो गडी दर निवडणुकीत पार्टी बदलतोय, आपण बी बदललं पाहिजे. म्हणजे चिन्हाला बी कळालं, ते चिन्ह बी एक राहिलेलं नाही. आणि मग प्रश्न तोच, मी त्या खोलावर जाणार नाही, पाशा पटेल बोललेले आहेत. प्रश्न कोणता? उसाचा. मी उसाला भाव पिळवून दिला, मग तुम्ही आम्ही काय गोट्या खेळलो का? आम्ही बी त्यातच होतो, फोटो बी तोच, डोक्यातनं रक्त वर आलेलं, शंकराच्या जटेमधून गंगा वाहत होती, ह्यांच्या जटेतनं रक्त वाहत या, केवढा साठा करून ठेवलाय.
उल्हास दादाला बी मारहाण झाली ती, मला बी झाली ती. पण उल्हास दादाचा काही रक्ताचा फोटो निवडणुकीत छापला होता का दादा? फोटोग्राफरच नसेल तेव्हा. दुसरा फोटो येईल आता, पायाला फोड आलेलं, पट्ट्या बांधून दोन माणसं धरून असं चालायला लागलेलं आहे. मग आम्ही बी पंढरपूर बारामती चाललो होतो, अनेक शेतकरी चाललेले होते. ते म्हणायचे की कारखानदारांनी माझा बळी घेतला तरी चालेल, तो मी आनंदानं शेतकऱ्यासाठी देईन. आणि आता त्या कारखानदारांच्या जवळ हे खरं बघितलं तर ऊस आंदोलनामध्ये दोन शहीद झालेले होते. त्या दोन शेतकऱ्याच्या पोरांना गोळ्या कुणी घातल्या? अरे तुमच्यामुळं ती दोन घर जमीन दोस्त झाली. तुम्हाला जर राष्ट्रवादी आणि काँग्रेसवर जायचं होतं तर त्या दोन मुलांचा प्राण वाचला असता. अरे तुम्ही जावा त्यांच्याकडं, पण दोन मेलेले शेतकऱ्याची पोरं पहिल्यांदा परत आणून द्या आणि त्यांची माफी मागा, त्या कुटुंबाची माफी मागा की माझ्यावर विश्वास ठेवून तुम्ही आंदोलनात पोरं पाठवली, ती सयत झाली, मरण पावली. मी लबाड आहे, ठुंगे आहे, मला फक्त खासदार होण्यासाठी हे करायचं होतं. पवार साहेबांना गेल्या महिन्यात म्हणले, पवार साहेब म्हणजे अविश्वासू. आणि आता हे कुणाच्या बंगल्यात जाऊन बसले? पवार साहेबांच्या. एका महिन्यात चांगलं. आणि भाषण करताना मात्र असं दोन्ही हात वर करायचं, माझा हात स्वच्छ आहे तर म्हणजे दररोज काशीलाच जाऊन आंघोळ करून गडी येतोय, घरातल्या पाण्यानं आंघोळच करत नाही. हे कुणाला शिकवायचं? यांनीच घोषणा केलेल्या होत्या की गावागावात खासदार फंडातनं मी वजन काटे बसवणार आणि काटा मारणारांचा काटा काढणार. आता काटा काढणारा जवळच गेले हिस्सा मागायला. मी काय वजन काटे बसवत नाही, पण त्या हिश्श्यातलं पैसे मला द्या.
आज काल एक पेपरला बातमी आली थी, प्रकाशांना आव्हाड यांचा पोरगा अर्ज भरणार. मी म्हणलो हिने बसूनच ठरवलंय, ती कुठला अर्ज भरतय, पण दाखवून द्यायचं की आमच्यात भांडण आहे, पण आता आम्ही धोरण ठरलंय म्हणून एक आहे. हे बंद करा. बहुजन समाजाला फसवण्याचा दिवस आता गेलेले. अरे गेल्या निवडणुकीमध्ये कल्लाप्पाण्णा आवाड्यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवत असताना तुम्ही काय म्हणला? हिने साखर कारखाना खाल्ला, हिने सूतगिरण्या खाल्ल्या, हिने बँक खाल्ली, आणि आता त्यांना काय काशीसना आंघोळ घालून आणलं का तुम्ही? आता तिथं गेला, माझ्याकडे आता वेळ नाही. त्यांचे वर्तमानपत्रातले त्यावेळी भाषणाचा पुरावा आहे, आव्हाड्यांना गाडल्याशिवाय राहणार नाही ते म्हणले. आणि आता आव्हाड्यांना त्यांच्या खांद्यावर बसल्याशिवाय राहणार नाही. लिहा आता, बोला. असे अनेक पुरावे आहेत. या ठिकाणी ऊसाच्या बाबतीमध्ये अरे आम्ही सरकारमध्ये गेलो, आम्ही का बसलो नाही. कडोलीला हळवणकर साहेब तिथं साक्षीदार आहेत. आम्ही कडोलीला ऊस परिषद घेतली, मुख्यमंत्र्यांना आणलं. हे म्हणले आता पैसे देऊन दाखवा मुख्यमंत्र्यांना. अरे 29 रुपये साखरेचा भाव बांधून दिलेला होता, त्या परिषदेमध्ये मुख्यमंत्र्यांनी 31 रुपये जाहीर केला. हळवणकर साहेब आम्ही भेटलो, या देशाच्या पंतप्रधानापर्यंत आम्ही हे सगळी कैफियत मांडली आणि 29 रुपयेचा साखरेचा भाव आम्ही 31 रुपये केला, 31. पण ह्याला जर अगोदर कळलं असतं का नाही तर ह्यानं बी एक पत्र दिलं असतं आणि पुन्हा डिजिटल लावलं असतं, माझ्यामुळं 31 रुपये झालं. आता क्षारपड जमिनीचा प्रश्न, हे खासदार झाले, दादा कृषी मंत्री आहेत, दादांच्या समोर आम्ही इथला क्षारपड जमिनीचा प्रश्न मांडला. जवळजवळ शिरोळ तालुक्यामध्ये 10,000 हेक्टर क्षारपड जमीन आहे. मी तुम्हाला या व्यासपीठावरनं शब्द देतो की येत्या 5 वर्षामध्ये किमान या शिरोळ तालुक्यातली 5,000 हेक्टर जमीन आम्ही क्षारपड मुक्त केल्याशिवाय राहणार नाही. त्याचा पहिला हप्ता दादानी त्या फाईलवर सही केली. पहिला हप्ता आम्ही 400 कोटी रुपये या शिरोळ तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केलेला आहे आणि आता ते काम सुद्धा सुरू झालेलं आहे. अरे तुम्ही इथली क्षारपड जमीन निर्मूलनाचा कार्यक्रम खऱ्या अर्थानं तुम्ही घेऊ शकला नाही. रस्त्यांना, वेगवेगळ्या विकासाला 125 कोटी रुपये दादांच्या माध्यमातून निधी आला आणि पाणी पुरवठ्याला जनसुविधामधनं 25-15 मधनं निधी वेगळा. याच सैनिक टाकळी गावाला आपण बाजार कट्ट्याला 25 लाख दिला, पाणी पुरवठ्याला 1 कोटी 93 लाख रुपये दिला. मला वाटतं इथं बसलेली अनेक गावातले लोक आहेत. सदाभाऊ नुसता बोलत नाही, हे म्हणे मंत्री करून ह्यो तिकडं खुर्चीत गुंग झाला. या मी इथं आव्हान करतो की मी 2.5 वर्षामध्ये ज्या ज्या गावामध्ये निधी आलेला आहे त्या त्या गावातल्या लोकांनी फक्त हात वर करायचं. ज्या ज्या गावामध्ये निधी आलेला आहे 2.5 वर्षामध्ये. उल्हास दादाचा वेगळा आहे, चंद्रकांत दादांचा वेगळा आहे. आणि म्हणे सदाभाऊच्या पायाला आम्ही आता पत्र्या ठोकणार, भाषण करतील पत्र्या ठोकणार. अरे मी क्रांतिसिंह नाना पाटलांच्या तालुक्यात जन्माला आलोया, पत्र्या ठोकायचा कारखाना आमचा आहे, तू कुठे यायला लागलायस तिथं? ते बंद करा पत्र्या ठोकायचा. आणि म्हणून मला खात्री आहे की या निवडणुकीमध्ये आता डबा बाहेर निघल. 5 वर्ष आमदार, 10 वर्ष खासदार, तरी बी डबा लागतो या. पगार चांगला मिळतो या, 2 लाख 2.5 लाख डबा लागतो या. पण मग डबा सगळीकडे फिरवाय, एक नोट एक वोट, त्यांच्याच गाड्यांना पैसे द्यायचं, तिन्ही टाकायचं. मग एक कोणतर फेटवाला म्हातारा येतोय, त्यानं टाकलं की मग रुमालानं डोळं पुसायचं, मग पेपरला बातमी छापून आणायचं, डोळं पाणावलं. पैसे घेताना डोळं पाणावते ती.
तुम्हाला कसं माहित सदाभाऊ?
हाळवणकर साहेब म्हणते ती तुम्हाला कसं माहित, आम्हीच त्या शाळेत होतो. मी जाता जाता सांगतो, बहादरवाडीला आमचा दौरा होता वाळवा तालुक्यात, त्या गावातनं बाहेर निघालो आणि एक भंगारवालं सायकल जरा आडवी आली, गाडीचं सायरन वाजलं, ते जरा घाबरलं, सायकल कोण म्हटली, मग आमचं सुरक्षा गार्ड हवालदार उतारलं आणि पळत गेलं. त्याला वाटलं पोलीसच आलं पकडायला. ते बी बिचारानं घाबरत घाबरत गाडीकडे आलं, साहेब चुकलं म्हणून. त्यानं बी खिशात होतं ना तो तेवढं पैसे काढलं, त्याला वाटलं पैसे द्यायला लागते ती.
आणि त्या भंगारवाल्याचं पैसे घेतलं, त्यानं पोलीस आहेत म्हणून भ्यान दिलं. शो गडी संध्याकाळी सभेत सांगायला लागला, भंगारवाल्यानं बी माझ्या निवडणुकीला होतं तेवढं पैसे दिलं. म्हणजे इकडं भंगारवाल्याची वाट लागली, याचं काम झालं. अरे आम्ही पैसा गोळा केला, आता सगळ्यांनी दादा सकट आम्ही दिला, ते सैनिक कल्याण निधीसाठी दिला. कारण आम्ही जे इथं निवांत झोप घेतोया ते हे देशातल्या जवानांच्या मुळे झोप घेतोया. आणि म्हणून हा देश सुरक्षित जर राहायचा असेल तर पंतप्रधान नरेंद्र मोदी शिवाय पर्याय नाही. पुलवामामध्ये हल्ला झाल्याबरोबर पाकिस्तानावरती ताबडतोब अटॅक करणारा पंतप्रधान कोण असेल तर तो नरेंद्र मोदी आहे. आणि 26/11चा मुंबईत हल्ला झाल्यानंतर त्या कसाबला बिर्याणी कोण खाऊ घालत असेल तर तुम्ही आहे. त्यामुळं हे कुणाच्या बाजूला राहिलेले आहेत. ठीक आहे, अजून सभा भरपूर होती, भरपूर बोलू, आता सगळ्या तोफा सुरू होती, बघू त्यांचा योग डाव बाहेर निघाला की आपला काढू. आणि मला तिची काळजी नाही, ते किती बी तोफा बाहेर काढू तिची, कारण त्या तोफखान्यात दारुगोळा मीच भरवत होतो, त्यामुळं मला माहित आहे. इथं मान्यता आहे. पहिल्या निवडणुकीत आम्ही तर वहिनी तुमच्या विरोधात होतो, पण देवाची कृपा पोरग्याचा प्रचार करायला आम्ही चालूया. पण मान्यता सभेला आमच्या तुम्ही सगळे लोक हैराण व्हायचे. आमचा बाळ आहे जिल्हा परिषदचा सदस्य, तो म्हणायचा सदाभाऊ एवढं इकडे आणायला नको. आम्ही अफवा ठेवा सोडायला बी एक टोळी केली, अफवा सोडणारी बी एक वेगळी टोळी असते. गावात जाऊन नुसती अफवा सोडायच्या, खरं नसतंय खोटं नसतंय. गडी कुठला गडी इंग्लजचा, त्यानं उगाचच म्हणायचं मी शाहूवाडीत आलोया, येताना भाकरी आणायच्या बांधून. कोण म्हणलं घरात जेवा, नाही पारा बसून जेवायचं. आणि उगाच म्हणायचं साहेब लय झोपतच नाहीत, साहेबाचं डोळं सुजलं, साहेबाला काळजीच लागली या. म्हणजे सहानुभूती, भावनिक. अरे भावनिक करून मता घेऊ नका. या शिरोळ तालुका आज काय अवस्था आहे, इथली क्षारपड जमीन ही क्षार मुक्त व्हायला पाहिजे होती. या तालुक्याला चांगलं स्वच्छ प्यायला पाणी मिळायला पाहिजे होतं, पण तुम्ही गावातल्या माणसाला पाणी दिलं नाही, क्षारपड मुक्त जमीन केली नाही, एखादा उद्योग उभा केला नाही. फक्त वर्षातनं जसं अस्वालवालं सुगी आलो अस्वालाला घेऊन येत, तसं वर्षातनं एकदा अस्वाल आणायचं, नाचवायचं, फोटो काढायचं काम संपलं. अरे आम्ही इथं सत्यवाय 5 वर्षात माझ्या शेतकऱ्याला गोळी नाही घातली का त्याच्यावर लाठी नाही चालवली, असं काम या महाराष्ट्रातल्या सरकारनं आणि केंद्रातल्या केलेलं आहे. आणि म्हणून त्यांच्या लक्षात आलं आपलं आता दुकान बंद पडतंय या म्हणल्याबरोबर हे गडी बारामतीला पळाला. ह्योच गडी म्हणायचा पंढरपूर ते बारामती चालत जाताना या रेड्याच्या तोंडातनं मी वेद बोलवणार, आणि हेनच रेड्याचं शिपूट धरलं. आता शेण तोंडावर येणार, आता वेद बाजूला. ठीक आहे, तुम्ही सगळी कामाला लागा, धनुष्यबाण चिन्ह ध्यानात ठेवा, सगळीकडे सांगा, गावागावात शांतपणानं प्रचार करूया. ह्यांचा गोंधळ किती चालायचा तो चालून दे, ह्यांच्या आता झुंडी निघतील या, कारण ही 5 वर्षात झुंडी येत असती. ही झुंडी येऊ दे ती, फक्त आपण एकच ध्यानात ठेवायचं की आमचा उमेदवार हा नरेंद्र मोदी आहे, हे ठरवून मतदान करूया, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. इथं थांबतो, धन्यवाद.
ही शब्द बोलण्यासाठी परवानगी नाही. खरं म्हणजे सभेला खूप वेळ झालाय. आज सकाळीच धैर्यशील मानेने शिवसेनेच्या वतीने 23 एप्रिलला होणाऱ्या लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरलाय आणि सकाळीच उमेदवारी अर्ज भरताना आपण निर्णय केला की उमेदवारी अर्ज भरताना गर्दी करण्यापेक्षा संध्याकाळी सैनिक टाकळीमध्ये, ज्या गावाचं एक महत्व आहे त्या गावामध्ये आपण प्रचाराचा नारळ फोडूया. त्या सैनिक टाकळीमध्ये ज्याला खूप मोठी शौर्याची परंपरा आहे, त्यागाची परंपरा आहे, अशा सैनिक टाकळीमध्ये प्रचाराचा शुभारंभ होतोय, प्रचाराचा नारळ फुटतोय. त्या प्रसंगी व्यासपीठावर खूप मान्यवर उपस्थित आहेत, पण मी फक्त दोघांचाच उल्लेख करेन. व्यासपीठावर उपस्थित ज्यांची तोफ आता गरजली आणि त्या तोफेने गरजला आता सुरुवात केलाय, त्यामुळे राजू शेट्टी सावधान असे राज्याचे राज्यमंत्री सदाभाऊ खोत, ज्यांना हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा आपण पालक म्हटलेला आहे, शिवसेनेचे नेते नितीन बानुगडे सर, आपले उमेदवार धैर्यशील माने आणि प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनी. मी सुरुवात करताना जसं म्हटलं की आजचा राजू शेट्टींवरचा बोलण्याचा स्टॉक संपला आणि त्यामुळे त्यावर मी एक शब्दही बोलणार नाही. पण प्रामुख्याने ज्या भारतीय जनता पार्टी शिवसेनेने गेल्या 5 वर्षामध्ये देशामध्ये आणि राज्यामध्ये सर्वसामान्य माणसाला सुखी करण्यासाठी, सुरक्षित करण्यासाठी आणि आनंदी करण्यासाठी ज्या प्रकारची योजनांची मालिका राबवली, त्याचाही उल्लेख न करता, कारण ती तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की अनेकांच्या घरी मोफत गॅस आलेला आहे, अनेकांचं मोफत घर झालेलं आहे, अनेकांच्या घरी टॉयलेट आजपर्यंत ते आलेलं आहे. दोनच गोष्टींचा मी उल्लेख करणार आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी 68 सालापासून संघर्ष झाला. 68 सालापासून सरकार कोणाचं होतं, पण त्या 68 सालापासून चाललेल्या संघर्षाला शेवटी न्याय दिला तो ह्या सरकारने दिला. देवेंद्र फडणवीसांवर वारंवार आरोप केला गेला की हा ब्राह्मण मुख्यमंत्री आहे, हा काय मराठ्यांना न्याय देणार. पण अनेक मराठा मुख्यमंत्री होऊन गेले, त्यांनी मराठा समाजाला न्याय नाही दिला. आरक्षण तर दिलंच, कोर्टामध्ये टिकणारं आरक्षण दिलं. परवा हायकोर्टामध्ये केस चालली, त्याच्यामध्ये मेडिकलमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशनच्या ऍडमिशनला स्टे मागितला गेला, स्टे नाकारला गेला. तो स्टे नाकारल्यामुळे आता मोठ्या प्रमाणावर मराठा समाजातल्या तरुण तरुणींना मेडिकलच्या पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये 16% ऍडमिशन मिळणं सुरुवात झाली. आणि त्यामुळे ज्या देवेंद्र फडणवीसांवर आरोप केला गेला की तुम्ही ब्राह्मण आहात, तुम्ही मराठा समाजाला न्याय देणार नाही, त्यांनीच मराठा समाजाला टिकणारं आरक्षण दिलं. अहो, तुमच्याच संस्था होता ना, DY Patil कोण, पतंगराव कदम कोण, कमल किशोर कदम कोण, सगळे मराठे. पण तुम्ही कधी तुमच्या कॉलेजेसमध्ये 10% 20% मराठा समाजाला फुकट शिक्षण दिलं नाही? उत्तर प्रदेश, बिहार, हरियाणामधून पोरं येत होती, देणग्या देत होती आणि डॉक्टर होऊन तिथे जाऊन गलेलठ्ठ हुंडा घेऊन लग्न करत होती. तुम्हाला मराठा समाजातली मुलं मुली दिसली नाही, परंतु या ब्राह्मण मुख्यमंत्र्याने 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या मराठा समाजाच्या मुला मुलींची निम्मी फी भरण्याचं काम केलं. यावर्षी 764 कोटी रुपये निम्मी फी आपण मराठा समाजातल्या मुला मुलींची फी म्हणून भरली. 10 लाखापर्यंत जे कर्ज घेतील त्यांचं व्याज माफ केलं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये मराठा समाजाच्या मुला मुलींसाठी वसतिगृह सुरू केली. आणि त्यामुळे हा एक फार मोठा निर्णय या संपूर्ण 5 वर्षाच्या कालावधीमधला की ज्यात सर्वसामान्य मराठा माणसाला शेती कमी होत चालल्यामुळे जी चिंता होती, माझ्या मुलाचं शेतीवर भागणार नाही, त्याला नोकरी मिळाली पाहिजे, त्याला व्यवसाय करता आला पाहिजे, ते ह्या सरकारने मिळवून दिलं. शेतकऱ्यांची कर्जमाफी केली. 21,000 कोटी रुपये एव्हाना शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पोहोचले. तुम्ही एकदा कर्जमाफी दिली 4,000 कोटीवाली, आणि त्या 4,000 कोटीमध्ये सुद्धा अनेक मोठ्या शेतकऱ्यांच्या अकाउंटला पैसे गेले. एव्हाना 52 लाख शेतकऱ्यांच्या अकाउंटला पैसे दिले. आता मराठा समाजाचं आरक्षण असेल आणि आता धनगर समाजाला न्याय मिळवण्यासाठी केलेले प्रयत्न असतील, धनगर समाजाला सुद्धा वर्षानुवर्ष फसवलं गेलं.
केंद्रामध्ये एक दोन ओळीचं निवेदन पाठवायचं, केंद्रामध्ये फेटाळून द्यायचं की याला आधार काय नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयाने टीसच्या माध्यमातून अहवाल तयार केला, त्या अहवालाच्या माध्यमातून एक निवेदन तयार झालं, ते आता दिलेलं जाईल. त्याहीपेक्षा हायकोर्टामध्ये धनगर समाजाला आरक्षणाची केस चालली आहे, त्याच्यामध्ये छाती ठोकपणे अफिडेव्हिट महाराष्ट्र शासनाने टाकलं की या महाराष्ट्रामध्ये धनगर नावाचा कोणी नाही आहे, आहेत ते धनगर आहे. कारण विषय तो हा आहे की या महाराष्ट्रामध्ये धनगड आणि धनगर एक आहेत की नाही, कारण अनुसूचित जातीमध्ये शेड्यूल ट्राईबमध्ये धनगडांना आरक्षण आहे, पण धनगड नाहीच आहेत महाराष्ट्रामध्ये. धनगड आणि धनगर एक आहे की नाही हे म्हणण्याचा सरकारला अधिकार नाही, तो न्यायालयाला आहे. पण त्याचं अफिडेव्हिट द्यायला आजपर्यंत सरकारने टाळाटाळ केली आणि ते अफिडेव्हिट महाराष्ट्र शासनाने दिलं. आणि जोपर्यंत आदिवासींच्या शेड्यूल ट्राईबच्या सवलती या धनगरांना मिळत नाही तोपर्यंत जे जे आदिवासींना ते ते धनगरांना असा निर्णय महाराष्ट्र शासनाने केला आणि परवा 1000 कोटीची व्यवस्था केली. आदिवासींना आश्रमशाळा आहे धनगरांसाठी सुरू होणार, आदिवासींना वसतिगृह आहे धनगरांना सुरू होणार, आदिवासींना स्कॉलरशिप आहे धनगरांना सुरू होणार, रिझर्वेशन केंद्र देईल त्याला देईल, तोपर्यंत जे जे आदिवासींना ते धनगरांना मिळेल. आणि हायकोर्टामधल्या केसमध्ये गेले वर्षभर केस पडून होती, ती केस गतिमान करण्याचा प्रयत्न महाराष्ट्र शासनाने केला. आणि त्यामुळे बाकी मागेल त्याला शेत तळ वगैरे वगैरे एक मोठी यादी आहे की ज्या 5 वर्षामध्ये ज्याचा उल्लेख मगाशी नितीनजींनी पण केला की जिथे बघाल तिथे रस्त्याचं काम चालू आहे. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी, सगळ्यात महत्वाचं म्हणजे मराठा समाजाला टिकणारं आरक्षण आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे धनगर समाजाला आरक्षण मिळण्यासाठी प्रयत्न, तोपर्यंत आदिवासींच्या सगळ्या सुविधा हे मोठे निर्णय आहेत. या सगळ्या निर्णयांच्या वेळेला राजू शेट्टी कुठे होते? शेतकऱ्यांचे प्रश्न महत्वाचे आहेत, पण ज्याचा सदाभाऊंनी उल्लेख केला, त्याचा पाशाबाईंनी उल्लेख केला की गेल्या 5 वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नाने आंदोलनच करावे लागले नाहीत. आंदोलन न करता सुद्धा जे झालं त्याचं श्रेय तुम्ही मिळवलं, पण शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बरोबर मराठा आरक्षणासाठी तुम्ही काय केलं? मराठा आरक्षणासाठी पायी मार्च काढला, पायाला फोड तुमच्या आले, मराठा आरक्षण ह्या सरकारने दिलं. धनगर आरक्षणासाठी तुम्ही काय केलं? कधी एक साधं 4 ओळीचं पत्र काढलं का? आणि त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणार, धनगर समाजाला आरक्षण मिळण्यासाठी प्रयत्न करणार, शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, शेतकऱ्यांच्या अकाउंटला 21,000 कोटी टाकणार, हे सरकार आपल्याला पुन्हा एकदा देशामध्ये आणि राज्यामध्ये आणायचं आहे. की एका खासदार कमी पडल्यामुळे अटलजींना राजीनामा द्यावा लागला. एका खासदारामध्ये तेवढी ताकद आहे. 13 महिने ज्यावेळेला अटलजी पंतप्रधान होते त्यावेळेला अविश्वासाचा ठराव आला आणि एक खासदार कमी पडल्यामुळे अटलजींसारख्या ऋषितुल्य माणसाला राजीनामा द्यावा लागला. 2004ला 4.5 वर्षात त्यांनी चांगलं काम केल्यानंतर ज्यावेळेला निवडणुका झाल्या 7 आमदार कमी पडले, केवळ 7 आमदार काँग्रेसचे जास्त झाले. ते सिंगल लार्जेस्ट पार्टी झाल्यामुळे त्यांना सरकार बनवायला निमंत्रण दिलं गेलं आणि एकदा सरकार बनलं की सगळ्यांना पकडून ठेवता येतं. 7 खासदार जर जास्त असते तर अटलजींना 2004 साली सुद्धा निमंत्रण आलं असतं सरकार बनवण्याचं आणि मग त्यांनी सरकार बनवलं असतं आणि मग त्याच्या आधी जसं 24 पक्षांना बरोबर घेऊन त्यांनी 4.5 वर्ष सरकार चालवलं असतं. एका खासदारामध्ये 7 खासदारामध्ये सरकार बनणं की न बनण्याची ताकद आहे. तर एका शेट्टीला पाठवून काय अडचण आहे हो, आपला एक माणूस जातो की हो. देशाची सीमा सुरक्षित राहायची असेल, परवा जागतिक स्तरावर खासदाराने पंतप्रधान होतं ते पुरेसं नाहीये. जर या देशामध्ये अनेक कायद्यांमध्ये बदल करायचा असेल तर त्या कायद्याला 3/4 बहुमत लागतं. ते 3/4 बहुमत 400 ने होतं. प्राथमिक अंदाज असा आलेला आहे की केवळ कमळावरचे खासदार 324 होतील आणि अलायन्स ज्याला म्हणतो संयुक्त पक्ष असे 50 होतील अशी 375 पर्यंत संख्येतला असा प्राथमिक अंदाज आला. पण ते व्यवहार द्यायला लागेल. त्यावेळेला या देशामध्ये 370 कलम रद्द करता येईल, कारण 370 कलम 50% मतदान रद्द होत नाही, त्याला 3/4 मतदान लागतं. काय 370 कलम? काश्मीरमध्ये एक इंच जागा घेता येत नाही अन्य भारतीयाला. चंद्रकांत पाटलांचे परम मित्र हो आहेत मित्र, छातीठोकपणे सांगतो माझे मित्र आहेत, पण युती धर्म महत्वाचा आहे. एक खासदार नरेंद्र मोदींसाठी हात वर करणं महत्वाचं आहे. राजू शेट्टींनी जाहीरपणे सांगावं की मी या वेळेला नरेंद्र मोदींसाठी हात वर करणार आहे, मग बघू काय करायचं ते. हिंमत असेल तर हात दाखवा वरती. आणि त्यामुळे जर मोदी पंतप्रधान झाले तर देशामधले अनेक कायदे जे हा देशाच्या सुरक्षेला आवश्यक आहे ते होतील, देशाची सीमा सुरक्षित राहील. ज्या सैनिक टाकळीमध्ये आपण उभं आहोत की ज्या ठिकाणच्या आतापर्यंत अनेकांनी प्राणाचं बलिदान दिलेलं आहे आणि अशा सैनिक टाकळीमध्ये उभं राहून आपण संकल्प केला पाहिजे की ज्या सैनिकांनी देशाच्या सीमा टिकवण्यासाठी, सुरक्षित ठेवण्यासाठी आपलं प्राणांचं बलिदान दिलं आहे, त्या सीमा सुरक्षित ठेवण्यासाठी आम्हाला मोदींना पंतप्रधान करायचं आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आव्हान करतो, ही सगळी भावनिक आव्हान बंद करा. करायचं असेल भावनिक आव्हान तर माझा देश टिकला पाहिजे असं आव्हान करा आणि त्यासाठी मतदान करा, असं पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आवर्जून सांगतो आणि माझं बोलत सोडतो.
मी विनंती करतोय, आपल्या हस्ते सैनिक कल्याण निधीचा हा बॉक्स सुपूर्द करायचा आहे. Lieutenant PS Patil.